आणि आता बातमी आहे नागपुरातून. गडकरींच्या लोकसंवाद यात्रेचा तिसरा दिवस आहे. नागरिकांचा या यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसादही पाहावयास मिळतोय. नागपुरातून गडकरींना महायुतीकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसनेही उमेदवार उतरवलाय. तर सध्या नितीन गडकरी हे शक्ती प्रदर्शन करताना दिसत आहेत. लोकसंवाद यात्रा त्यांची सुरू आहे. आज लोकसंवाद यात्रेचा तिसरा दिवस आहे. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये टीका टिप्पणी सुरूच आहे. शक्ती प्रदर्शन दोन्ही गटांकडून सुरू आहे. महायुतीतर्फेही महाविकास आघाडीतर्फेही उमेदवारी अर्ज भरले जात आहेत आणि उमेदवारी अर्ज भरण्याच्या वेळेला शक्ती प्रदर्शनही करण्यात येत आहे. आता लोकसंवाद यात्रेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित आहेत नितीन गडकरी यांच्यासोबत. तर आपण पाहतोय नागपुरात गडकरींच्या लोकसंवाद यात्रेचा आजचा तिसरा दिवस आणि या यात्रेत नितीन गडकरी यांच्या शक्ती प्रदर्शनाला म्हणजेच महायुतीच्या शक्ती प्रदर्शनाला देवेंद्र फडणवीसही उपस्थित आहेत.